ठाणे जिल्ह्याचे शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख रघुनाथ मोरे यांचा मुलगा मिलिंद मोरे यांच्या विरारच्या नवापूर येथील एका रिसॉर्टमध्ये झालेल्या मृत्यु प्रकरणाला वेगळे वळण आले आहे. रविवार असल्याने शिवसेनेचे ठाणे उपजिल्हाप्रमुख मिलिंद मोरे कुटुंबाबरोबर रिसॉर्टला गेले असताना त्यांचा मृत्यु झाला. मात्र मृत्यु होण्याच्या काही वेळाआधी त्यांचा स्थानिक रिक्षा चालकासोबत किरकोळ कारणावरुन वाद झाला असून या वादातून हाणामारी झाल्याचे समोर आले आहे. मिलिंद मोरेंचा मृत्यु झाल्यानंतर मृत्यूमागील नेमके कारण सुरुवातीला स्पष्ट झाले नव्हते. मात्र विरारच्या 7 सी रिसॉर्टमधील सीसीटीव्हीमध्ये मिलिंद मोरेंच्या मृत्यूचा घटनाक्रम कैद झाला. सीसीटीव्हीत कैद झालेल्या व्हिडिओनुसार स्थानिकांबरोबर पार्किंगमध्ये उभे राहून बोलत असताना मिलिंद अचानक चक्कर आल्याने कोसळल्याने तात्काळ नजीकच्या प्रकृती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र तेथे त्यांना मयत घोषित करण्यात आले. यामुळे शुल्लक कारणावरून झालेला वाद आणि त्यानंतर आलेली चक्कर यामुळे या वादाचा ताण मिलिंद मोरे यांच्यावर आल्याने मृत्यु झाल्याची चर्चा सुरू झाली आहे.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.